नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये जुनी बाग आपण नवीन कशी बनवू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जवळजवळ 14 ते 15 वर्षाच्या बागेमध्ये उभे आहोत. या ठिकाणी आपण बाग म्हणजे पूर्णपणे न काढता याच बागेला पुढं 5 वर्ष लाईफ आपण कसं देऊ शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी हे जुने ओलांडे या ठिकाणी कट करून घेतले, ही काडी आपण या ठिकाणी धरून ओलांडा आपण या ठिकाणी स्ट्रक्चर तयार केलं. त्याला पेस्ट आपण खरड छाटणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हायड्रोजन सायनामाइड याचा वापर म्हणजे हाताने त्या ठिकाणी पेस्ट ज्याला आपण म्हणतो गोडीबार छाटणीमध्ये बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी पहिले 3 ते 4 वर्ष कुठली नवीन बाग असेल तर खरड छाटणीमध्ये हायड्रोजन सायनामाइडचा वापर फवारणीच्या माध्यमातून करतात. परंतु आपल्याला जुनी बाग नवीन करायची असेल तर अशा पद्धतीने ही काडी या ठिकाणी आपण बांधून घेतो. इथपर्यंत ही काडी आहे. आपण जर बघितलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फुटी या ठिकाणी दिसत आहेत. या बाजूला इकडं पण फुटी दिसत आहेत, या बाजूला देखील 7-8 फुटी, या बाजूला 10 ते 15, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 20 ते 25 काड्या आणि एक नवीन स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करायचा असेल, नवीन जोश असेल किंवा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या झाडांना खोडकीड असेल, मिलीबगच्या समस्या असेल, बाग एकसारखी फुटत नाही, काडी संख्या कमी मिळते आणि त्याच्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये घट येते, मग अशा वेळेस जुनी बाग आपण नवीन करू शकतो का, त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. तर आपण सुरुवातीला काय केलं, हे जे जुने ओलांडे या ठिकाणी हे कट केलेले तुम्हाला दिसत असेल तर कट केले आपण. ही काडी आपण या ठिकाणी ही काडी धरून घेतली, या बाजूला ही काडी धरून घेतली, इकडं जरी बघितलं आपण या बाजूला तसंच केलेलं आहे. या फुटी तुम्हाला निघताना दिसत आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं, ह्या फुटी 4-5 पानावर येतात त्यावेळेस आपल्याला पुढच्या 3-4 दिवसामध्ये विरळणी करायची. खालच्या दिशेने ज्या म्हणजे ज्या फुटी आहेत त्या खालच्या दिशेने काढून घ्यायच्या आहेत आपल्याला या ठिकाणी. आता ह्या नवीन फुटी निघत आहेत आणि जी शेवटच्या म्हणजे काडी संपते तिथं जी फूट आहे तिथं 4 ते 5 पानावर शेंडा पिंचिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून पाठीमागच्या या फुटी जास्त आपल्याला स्ट्रोक त्या ठिकाणी देतील आणि पुढच्या 10-12 दिवसामध्ये आपल्याला सबकेन जे आपण करतो चौथ्या पाचव्या पानावर सहाव्या पानावर, ती सबकेन करण्यासाठी आपल्याला योग्य वेळेमध्ये 40-45 दिवसाला योग्य सगळ्या फुटी मिळतील. आपल्याला झाडावर जुन्या बागेमध्ये 25 ते 30 काडी आपल्याला ठेवायची, 9-5ची लागवड आहे, 25 ते 30 काडी ठेवायची. आणि कलर व्हरायट्यांमध्ये आपल्याला साधारणतः ही कलर व्हरायट्याचाच प्लॉट आहे, तर मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, माल येणारा यायला अडचणी येतात आणि ओलांडे खूप जुने झाले, फुटी आपल्याला मिळत नाही, काडी संख्या कमी मिळते, मग व्हेरिएशन होतं आणि माल कमी येतो. त्यासाठी अशा पद्धतीने जर आपण स्ट्रक्चर तयार करून घेतलं, स्ट्रक्चर हे ओलांड्याचं, याला योग्य फुटी मिळण्यासाठी छाटणी केली तुम्ही, खरड छाटणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकरी 5 litre four stroke 10 kilo calcium nitrate हे जमिनीतून देऊन घ्यायचं आणि त्याच दिवशी आपल्याला पेस्ट हायड्रोजन सायनामाइड 20 लिटर पाण्याला 1 लिटर, 250 ग्रॅम 13-045, 250 ग्रॅम M45 आणि 100 मिली PSS 1122 याचा वापर करून ती पेस्ट व्यवस्थित लावून घ्यायची आणि ती पेस्ट लावल्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या. त्यानंतर एक आपल्याला बोर्डो साधारणतः 0.50% बोर्डोचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तो स्प्रे केल्यानंतर जे पाणी आपण 4-5 तास देतो त्याच्यासोबत फोर स्ट्रोक आणि 10 किलो कॅल्शियम नायट्रेट देतो. त्यानंतर 6 दिवसाने परत एकदा 3 ते 4 तास फक्त पाणी देऊन घ्यायचं आणि त्यानंतर खोड ओलांडे आपल्याला धुवून घ्यायचे. पूर्ण हे खोड आणि ओलांडे धुवून का घ्यायचे की मिलीबगचा आपल्याला ज्यावेळेस गोडीबार छाटणीनंतर माल तयार होतो त्यावेळेस त्या अडचणी येतात, त्याच्यासाठी दोन्ही छाटण्यांमध्ये खोड ओलांडे धुवून घ्यायचे. एक्सपोर्टचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल तरी देखील 200 म्हणजे एकरी साधारणतः 1000 लिटर पाणी त्या ठिकाणी वापरलं गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण सांगतो. फिनिक्स हायटेकचं मेटाबीट 500 मिली आणि त्याच्यासोबत नुवान 150 ते 200 मिली अशा पद्धतीने खोड ओलांडे धुवून घ्या. छाटणीनंतर पेस्टनंतर 10व्या 11व्या दिवशी आणि साधारणतः 13व्या 14व्या दिवशी आपल्याला ही बाग नव्या बागेसारखी फुटून यायला डोळे त्या ठिकाणी कापूस अवस्थेत येतील. त्यावेळेस उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये डेंटासू 50 ग्रॅम, M45 400 gram आणि त्याच वेळेस जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून 13-14 दिवसाला तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. ड्रिपच्या माध्यमातून काय द्यायचं आहे, फवारणी काय करायची नीट लक्षात घ्या. ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला फोरस्ट्रोक दिल्यानंतर 14व्या 15व्या दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम त्याच्यासोबत 5 किलो 13-40-13 किंवा 12-61 देऊन घ्यायचं आहे आणि वरतून फवारणीच्या माध्यमातून दुपारी 1 ते 4च्या दरम्यान एकरी 1000 लिटर पाण्यामधून फक्त 1 किलो युरिया तुम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण तुमचे ओलांडे पूर्ण गच्च भिजले पाहिजे. दुपारच्याच दरम्यान 1 ते 4च्या दरम्यान टेम्परेचरमध्ये ती फवारणी तुम्हाला करून घ्यायची आहे. प्लॅटिनम आणि 12-61 किंवा 13-40-13 दिल्यानंतर त्यानंतर डोळे कापूस अवस्थेच्या बाहेर यायला सुरुवात होईल. डेंटासूप M45चा स्प्रे झाला, आता फुटी चांगल्या पद्धतीने एकसारख्या कशा येतील त्याच्यासाठी 17-18 दिवसाला नीट लक्षात घ्या. खरड छाटणी वेगळी आणि खरड छाटणीमध्ये जुनी बाग नवीन करत असताना काय केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला फवारणी करायची वरतून 17, 18, 20 दिवसाला फुटी बाहेर आल्या पूर्णपणे आणि वरतून काय फवारणी केली पाहिजे, ती फवारणी आहे 200 लिटरला 19 19 400 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे जीए 2 ग्रॅम आणि त्या जीए सोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल 400 ग्रॅम. त्याच्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी घेत असताना त्या ठिकाणी डेंटासूची फवारणी झाली, उडद्याचा प्रादुर्भाव पुढच्या 6, 7, 8 दिवसानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी घेत असताना ती फवारणी तुम्हाला घ्यायची जंप.
40 ग्रॅम मोएंटो एनर्जी 200 मिली. आता तुम्हाला विरळणी करायची वेळ येईल, 25-26वा दिवस असेल, फुटी मागं पुढं दिसत आहे, काही फुटी पुढं गेल्या आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने मी दाखवलं की ही एंडिंगची जी फूट आहे हिचा शेंडा मी या ठिकाणी मारला. आता या ठिकाणी या बाजूला देखील दाखवतो, ही फूट आहे 2 3 4 5 पानं आहे. ही ज्या वेळेस विरळणी करा, सहावं पान असेल याचा शेंडा, फक्त हा शेंडा पिंचिंग करायचा आहे, विरळणी करून घ्यायची आहे, सूर्याच्या दिशेच्या काड्या ठेवायच्या आहे. या बाजूची फुटे ही थोडीशी पुढे येईल, जमिनीच्या दिशेच्या फुटी त्या काढून घ्यायच्या, बाकीच्या फुटी एकसारख्या प्रमाणात मिळतील. 40-45 दिवसाला तुम्ही सबकेन ज्यावेळेस कराल 5व्या 6व्या पानावर त्यावेळेस काय काम करायचं तो देखील व्हिडिओ मी लवकरच देईल. पण आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की जुना प्लॉट नवीन बनवू शकतो का आणि त्या प्लॉटला चांगली काडी संख्या मिळून आपण माल आणू शकतो का, त्या संदर्भामध्ये सुरुवातीपासून पहिल्या 30-40 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, छाटणीनंतर हायड्रोजन सायनामाइडचा वापर कसा केला पाहिजे आणि पाणी किती दिलं पाहिजे, त्या पहिल्या पाण्यासोबत तुम्हाला काय द्यायचं आहे, फोस्ट्रोक, कॅल्शियम नायट्रेट, त्याच्यानंतर आपण बोर्डोचा स्प्रे कधी घेतला पाहिजे, खोड ओलांडे कसे धुतले पाहिजे, काय वापरलं पाहिजे, या सगळं संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा मी आज प्रयत्न केला. आणि हाच प्लॉट रिनोव्हेशन केलेला प्लॉट, याच्यानंतर ज्यावेळेस काडी संख्या आपण तयार करू, काडी किती तयार केली, सबकेन केल्यानंतर कशा पद्धतीने कामकाज पुढं करतो, शेतकऱ्याला सोबत घेऊन तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच माझा देण्याचा प्रयत्न असेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.